प्रक्रिया उद्योगामध्ये सगळ्या महिलांनी भाग घ्यायलाच हवा घरी बसलेल्या, कारण की नोकरी करतायत त्यापेक्षा घरी ब तुम्ही जर प्रक्रिया उद्योगामध्ये भाग घेतला तर तुम्ही जास्त नफा कमवाल, घराकडे सगळ्यांकडे लक्ष राहील तुमचं आणि याच्यामध्ये पण भरपूर फायदा आहे. मी स्वतः एम कॉम आहे, माझा अकाउंट अँड टॅक्सेशन मेन्स विषय होता. मी पण बँकेत जॉबला लागू शकले असते, पण मी हे केलंय, मला ती त्याच्यापेक्षा इथे दुप्पट नफा मिळतो, घराकडे लक्ष राहतं. हां, माझं नाव प्रिया सागर जमदाडे, मी इथले वाईमधलीच राहणारी आहे प्रॉपर. आमच्याकडे हळदीचे पीक घेतलं जातं, हळद आणि ऊस. हळदीवर आम्ही स्वतः सगळी प्रक्रिया करत असतो. हे हळदीचे कंद आहेत, हे आत्ता आम्ही मे महिन्यामध्ये त्याची लागण करत असतो आणि जानेवारीमध्ये मग आम्ही ते काढतो. हे जानेवारीमध्ये अशी ओली हळद काढतो. ही ओली हळद आम्ही डायरेक्ट मार्केटला पण विकू शकतो, की ज्यामुळे लोणचं त्याच्यामधून केलं जातं, भाज्यांमध्ये वापरला जातो आणि ही चांगल्या दरानं पण विकली जात असते. याच्यावर आम्ही घरगुतीच प्रक्रिया करून ह्याला मोठे बॉयलर कुकर असतात त्याच्यामध्ये शिजवली जाते, मग वाळवली जाते, नंतर ग ड्रम आमच्याकडे येतो शेतामध्येच, त्याच्यामध्ये मग पॉलिश केलं जातं आणि मग हे हळकुंड असं तयार होत असतं. मग हे हळकुंड तयार झाल्यानंतर आम्ही हे मार्केटला न विकता आम्ही स्वतःच हे दळून आणतो आणि आमची घरची हळद इथे योग्य दरानं विकत असतो. कारण बाहेर जर तुम्ही हे कारखान्यामध्ये जर हळद हळकुंड घातली तर त्यामध्ये काय भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात चांगला मिळत नाही. त्यात पण काय करतात, ते बारीक कणी असते ती दळून देणार, मोठा माल ते बाहेर एक्सपोर्ट करणार आणि भाव अजिबात मिळत नाही. पण आम्ही हे स्वतः दळून आणतो आणि आम्ही इथे विकतो स्वतः, त्यामुळे आम्हाला चांगल्या प्रमाणात नफा मिळतो आणि आम्हाला त्याचा खूप हातभार लागतो. माझं लग्न होऊन दहा अकरा वर्ष झाली, त्याच्या अगोदरपासूनच ही प्रक्रिया चालू आहे. तेव्हा काय काय व्हायचं, आम्ही बाहेरच विकायचो, मार्केटमध्येच हळकुंड. आता हे हळकुंड जर डायरेक्ट विकायचं म्हटलं मार्केटला तर आपल्याला पाच हजार, साडेपाच हजार, जास्त म्हटलं तर सात हजार रुपये व्यापारी देतात. त्यांची पण त्यातमध्ये हमाली द्या, बरेच कट होऊन जातात आणि तेही लवकर देत नाही, दो पाच सहा महिने तरी लावतातच ते. पण आम्ही ही हळद स्वतः दळून आणतो आणि मेन म्हणजे आम्ही चांगल्या क्वालिटीचा माल देतो. शेल माल जो असतो तो बाहेर पाठवला जातो, कणीची हळद आपल्याला मिळते आणि ते काय मग दोनशे रुपयाला म्हटलं तरी विकतात आणि आपण ते घेऊ शकतो. पण हे आम्ही स्वतः देतो, लोकांना क्वालिटी चांगली मिळते, त्यामुळे आमच्याकडे ग्राहक पुन्हा पुन्हा येत असतात. आम्ही आता दोन एकर शेती हळ हळद लावलेली आहे, मग त्याच्यातूनच पूर्ण सगळ्या ह्याच्यावर आम्ही घरगुती सगळे करत असतो. आणि आमची हळद ॲक्च्युली एक जण आलेले, आमची हळद मलेशियाला गेलेली आहे, त्यांनी लॅबमध्ये टेस्ट केलेली हळद, तिचं कुरकुमीन तेल आणि ते झालेलं मलेशियाला गेलेली आमची हळद. प्रक्रिया उद्योगामध्ये सगळ्या महिलांनी भाग घ्यायलाच हवा घरी बसलेल्या, कारण की नोकरी करतायत त्यापेक्षा घरी ब तुम्ही जर प्रक्रिया उद्योगामध्ये भाग घेतला तर तुम्ही जास्त नफा कमवाल, शिवाय घराकडे सगळ्यांकडे लक्ष राहील तुमचं आणि याच्यामध्ये पण भरपूर फायदा आहे. मी स्वतः एम कॉम आहे, माझा अकाउंट अँड टॅक्सेशन मेन्स विषय होता. मी पण बँकेत जॉबला लागू शकले असते, पण मी हे केलंय, मला ती त्याच्यापेक्षा इथे दुप्पट नफा मिळतो, घराकडे लक्ष राहतं. एक क्वालिटीचं आपण देतो लोकांना, त्यामुळं हक्कानं सांगतो की हे छान आहे, घेऊन जावा आणि त्यामुळे क घेऊन जातात कस्टमर.
आमचा बचत गट आहे संत कृपा महिला गृहोद्योग, त्याचे आम्हीच मेंबर आहेत. तर त्याच्यामध्ये हे लोणचे आणि मसाले केले जातात. आम्ही इथे सगळ्याला चव देतो, चव सगळेजण टेस्ट करतात आणि मगच घेऊन जातात. आम्ही पॅकमध्ये केलेलं आहे, हां जावा घेऊन, घरी गेल्यावर मग म्हणतात आवडत नाही, नाही आम्ही टेस्ट करा आणि मगच घेऊन जावा. ॲक्च्युली माझ्या सासऱ्यांच्या आईचं नाव आहे ते, आणि ते जर खरंच तुम्ही जर त्यामध्ये भाग घेतला महिलांनी तर ते सोन्यासारखंच आपल्याला त्यातनं उत्पन्न मिळतं, त्यामुळे सोनाई नाव ठेवलेलं. जे विक्री झाली ती बावीस हजार रुपये एका दिवसाची झालेली आहे. मला बँकेत काही मिळालं नसता, चार दिवस मी नाही काम केलं तरी मला काही प्रॉब्लेम नाही आहे, बंद करून मी जाऊ शकते, पण हे स्वतःच आहे माझं आणि महिलांनी केलं पाहिजे, बाहेर पडलं पाहिजे. नाही म्हटलं ना तर एक दहा लाख रुपये तरी आम्हाला वर्षाकाठीला होतात. दिवाळीमध्ये क कस्टमर भरपूर फिरायला येतात आणि ज्यांना माहिती आहे ना की इथे हळद छान चांगल्या प्रतीची मिळते ते इथेच येतात. आपण क्वालिटी दिली की लोक येतातच. सकाळचं घरात लावरायचं मग इथे, आणि आमचं स्वतःचंच ऊसाचं गुऱ्हाळ पण आहे, आम्ही तिकडे पण बघतो आणि ते पण आम्ही सगळं घरगुती करतो. आम्ही एकही बाहेरचं नाही आहे. आम्ही माझे सासू सासरे, मी आणि मिस्टर, आम्ही चौघजण फक्त दुकान आणि गुऱ्हाळ बघतो. सगळ्यांना चांगल्या सेवा देतो आम्ही इथे.